मागील भागात आपण गोड पुरी कशी बनवायची ते पाहिलं आणि आजच्या या भागात आहे ना गव्हाच्या पिठाचाच वापर करून तिखट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि या तिखट पुरीचं वैशिष्ट्य म्हणजे ना ही तिखट पुरी आरामशीर आठ दिवस टिकते, त्यामुळे ना ही अशी पुरी तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा घरातही बनवून स्टोअर करून ठेवू शकता. आठ दिवस मस्त मजा घ्या, छान खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत ही तिखट पुरी लागते. आणि ही तिखट पुरी ना तुम्ही घरात बनवून ठेवल्यानंतर चहा बरोबर, सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर कशाबरोबरही खा, खूप सुंदर लागते ही तिखट पुरी. तर एकदा तरी नक्की ट्राय करा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे बनवणार आहोत तिखट पुरी. तर तिखट पुरी बनवण्यासाठी ना इथं आधी साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं घेतलेलं आहे साधारणतः दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ. इथे तुम्ही ज्वारीचं पीठही घालू शकता, पण मी मात्र फक्त गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरूनच ही पुरी बनवणार आहे. अतिशय सुंदर लागते. आता आहे ना इथे घेतलेली आहे मी भरपूर कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा मी खरडा करून घेतलेला होता तो घेतलेला आहे. सोबतच इथं घेतलेली आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं घेतलेली आहे हळद, थोडासा इथं मी ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं घेतलेली आहे एक ही छोटी वाटी भरून आहे ना मी तीळ घेतलेले आहेत. सोबतच इथं मी मसाल्यांमध्ये घेतलेले आहे जिरेपूड, धनेपूड, बडीशेप आणि चवीनुसार मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना सुरुवातीला आपल्याला हे जे गव्हाचं पीठ आहे ना हे एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे ना मी यात आहे ना हरभरा डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. बरं, आता इथे तुम्हाला ज्वारीचं पीठ घालायचं असेल ना तर जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना त्याच्या अर्ध ज्वारीचं पीठ घ्या, मात्र त्या डाळीचं पीठ फक्त दोन चमचेच घाला. आता आहे ना गव्हाचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ एकत्र घेतल्यानंतर यात जे आपण जिरे पावडर, धने पावडर आणि बडीशेप पावडर घेतलेली होती ना ती ॲड करणार आहे. बडीशेप पावडर ही ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करू शकता, पण एकदा टाकून बघा, खूप छान चव येते पुरीला. त्यानंतर इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, थोडीशी हळद ॲड केलेली आहे आणि इथं हा हिरवी मिरची आणि लसणाचा खरडा मी इथं ॲड केलेला आहे. तर इथे साधारणतः चार हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेऊन हा खरडा बनवून घेतला होता आणि तो ॲड केलेला आहे. आता थोडासा ओवा आपल्याला घालायचा आहे. ओवा डायजेशनसाठी खूप चांगला असतो आणि ओवा जेव्हा घालतो ना तेव्हा हातावर हलकासा तो रगडून घ्या आणि मग ॲड करा, म्हणजे ना त्याचा वास छान येईल. त्यानंतर इथं भरपूर तीळ घालायचे आहे आणि आता हे कोरडंच आहे ना आपण सगळं या पिठात मिक्स करून घेणार आहोत. पण त्याआधी इथं मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे.
आणि आता आहे ना हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या सगळे जे मसाले आहेत ना ते, मिरचीचा खरडा आणि मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात मी दोन टेबलस्पून गरम तेल ॲड केलेलं आहे. तर हे जे तेल मी बनवलेलं होतं ना हे गरम करून हलकंसं थंड करून घेतलं होतं, त्यामुळे मी पटकन ते टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जर अगदी गरम गरम तेल टाकणार असेल ना तर चमच्याने हलवून घ्या, डायरेक्ट हात घालू नका, नाहीतर चटके बसण्याची शक्यता असते. सो इथे हे बघा हे सगळं तेल छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना भरपूर मी कोथिंबीर घालणार आहे. गरम तेल टाकल्यामुळे या पुऱ्या छान खुसखुशीत होतात, म्हणून तेल गरम करून टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप टाकलं तरी काही हरकत नाही. कोथिंबीर टाकल्यानंतर तीही छान मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे. तर जसं चपातीला असतं ना पीठ, म्हणजे जी कणिक आपण चपातीसाठी मळतो तशी नाही मळायची, जी पुऱ्यांसाठी असते ना अगदी कडक घट्ट जी कणिक असते ना, येस तशी घट्ट ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर हे बघा इथं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान ते घट्ट आहे. आता आहे ना या पिठाला आपण साधारणतः एक दहा मिनिटं अशी रेस्ट देणार आहोत. दहा मिनिटं हे पीठ छान भिजवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आहे ना तिखट पुरी बनवायला घेणार आहोत. तर इथं ऑलमोस्ट दहा मिनिट झालेले आहेत आणि हे पीठ छान भिजलं गेलेलं आहे. आता आहे ना इथे मी काय करणार आहे की याला हलकंसं वरून थोडंसं तेल लावणार आहे की यासाठी की ते हाताला चिकटू नये. यात आपण गव्हाच्या पिठात डाळीचं पीठ घातल्यामुळे ते थोडंसं हाताला चिकटतं, म्हणून आहे ना मी हलकंसं वरून तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्या पुरे करायच्या आहेत. तर मी काय करणार आहे की हे जे पीठ आहे ना अगदी छोटे छोटे मी लिंबा एवढे गोळे नाही करणार. यावेळेस मी काय करणार आहे की असं एक मोठा चपाती एवढा मी या पिठाचा गोळा बनवून घेणार आहे आणि हा गोळा आहे ना आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण ही पोळी लाटायला घेतो ना तेव्हा कुठेही कोरडं पीठ लावायची गरज नाही. या पिठाला आहे ना थोडंसं तेल लावून घ्या आणि त्यानंतर याची पोळी लाटा, अजिबात पोलपाटला हे चिकटत नाही. तर हे बघा इथं पिठाला आहे ना मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची आहे ना पोळी लाटून घ्यायची. एक मोठी पोळी जशी चपाती असते ना आपली, येस तशीच ही लाटून घ्यायची आहे. फक्त ना लाटताना एक लक्षात ठेवायचं की ही जी पोळी आहे ना ही पातळ लाटायची आहे, कारण या पुऱ्या आहेत ना कडक खूप सुंदर लागतात, त्यामुळे ना आपण ही पोळी अगदी पातळ लाटणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे ही पोळी मी अतिशय पातळ लाटलेली आहे. जाड नाही ठेवायची. गोड पुऱ्या ह्या जाड असतात, पण ज्या तिखट पुऱ्या असतात ना ह्या जरा पातळ असतात आणि पातळ असल्यामुळे ना त्या चवीलाही छान लागतात. तळल्यानंतर छान त्या कडक होतात, क्रंची होतात, मग खाण्याची मजा आहे ना काही वेगळीच आहे. आता आहे ना मी काय केलं, माझ्याकडे इथे अशी वाटी आहे आणि त्या वाटीच्या साह्याने ना मी असे हे पुरीचे आकार कट करून घेणार आहेत. या पुऱ्या छोट्या छोट्या साईजच्या छान वाटतात. आता मी तुम्हाला दाखवते यातली एक पुरी तुम्हाला मी हे तुम्ही पाहू शकता, इथे दाखवते बघा किती पातळ लाटलेली, अजिबात जाड लाटायची नाही, पातळ अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे. आता आहे ना याच पद्धतीने ना आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. पण त्याआधी ना ह्या पुऱ्या मी काय करणार आहे की हे जे साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना हे सगळं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर आहे ना या ज्या पुऱ्या आहेत ना याला मी काय करणार आहे की काटे चमच्याने ना ह्याला आपल्याला टोचून घ्यायचं. तर इथे बघा साधारणतः मी इथे एवढ्या पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता त्यातल्या आहे ना चार पुऱ्यांना मी काटे चमच्याने ना असं हे होल पाडून घेत आहे. यामुळे काय होतं या पुऱ्या फुगत नाहीत आणि छान अशा कडक बनतात आणि चव जर म्हणा नाही तिखट पुऱ्यांची तर खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. अजून एक ही जी रेसिपी आहे ही पारंपरिक रेसिपी आहे. महाराष्ट्रात ह्या अशा तिखट पुऱ्या श्रावण महिन्यात, आषाढ ते श्रावण महिन्यात आवर्जून केल्या जातात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करा. मी सांगायला विसरले होते, पण ही जी तिखट पुरी आहे ही अगदी पारंपरिक आहे. आणि आता आहे ना आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, त्यासाठी तेल आधीच गरम केलं होतं. मीडियम फ्लेमवर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण यात पुरी तळायला सोडलेली आहे आणि ही पुरी आहे ना मंद गॅसवरती आपल्याला छान कडक आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही किंवा मीडियमही नाही, अगदी लो फ्लेमवरती आपण ही पुरी तळून घेणार आहोत साधारणतः सोनेरी रंग येईपर्यंत. तर हे बघा मस्त अशी इथं ही पुरी तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान त्याला असं सोनेरी रंग आलेला आहे. आणि आता ही पुरी मी बाजूला काढून घेणार आहे आणि सेम याच पद्धतीने ना मी बाकीच्या सगळ्या तिखट पुऱ्या लाटून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. अशा पद्धतीने इथं ह्या तिखट पुऱ्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. आणि जसं मी आधी बोलले की ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे जी अधिक महिन्यात किंवा श्रावण महिन्यात आवर्जून केली जाते. आणि बघा मस्त अशी ही पुरी तुम्ही बघू शकता छान झाली, अजिबात तेलकट होत नाही आणि विशेष म्हणजे ही आठ दिवस टिकून राहते, त्याच्यामुळे एकदा करा आणि आठ दिवस या पुरीची मजा घेत राहा. खूप सुंदर रेसिपी आहे, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पण त्याआधी माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि ना पुन्हा एकदा अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.